तर मित्रांनो, कल्याण येथे झालेल्या गोळीबाराच्या घटनेतून राजकारणातले अनेक कंगोरे हे समोर येत आहेत. ही केवळ गोळीबाराची जागेच्या वादातून घडलेल्या वादाची घटना नाही, तर या घटनांचा राजकीय कुरघोड्या करण्याचा सत्तेत एकत्र असलेल्या दिग्गजांचा हेतू हा समोर येतोय असं बोललं जाते. कारण आगामी काळात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका हे येत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकीय पटलावर कुणाचं वर्चस्व असायला हवं याचा सरावच अशा घटनांच्या माध्यमातून केला जातोय. त्यामुळे येत्या काळात मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यातील हा सुप्त संघर्ष यापुढे कमी होऊ शकतो का की वाढणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. त्यामुळे मग अशात या सुप्त संघर्षामागील नेमकी कारणं काय आहेत, हा संघर्ष का सुरू होतोय, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर कल्याण येथील गोळीबाराच्या घटनेतून भाजप कार्यकर्त्यांना महायुती काही पचनी पडलेली दिसत नाही. उल्हासनगरमधील हिललाईन पोलीस ठाण्यातील गोळीबाराच्या घटनेने या वादाचा शेवट रक्तरंजित संघर्षात झालेला आहे. गोळीबाराच्या घटनेनंतर पाहिलं तर या निमित्ताने मुख्यमंत्री eknath shinde यांनी सुरुवातीला आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करत अटक करायला लावून बाजी मारली असली तरी त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हुकमी एक्का काढत महेश गायकवाड यांच्या विरोधात सुद्धा त्याच दिवशी गुन्हा दाखल केला असल्याचा प्रकार हा समोर आला. त्यामुळेच आता मग या घटनेच्या माध्यमातून भाजप व शिवसेना शिंदे गटातील छुपा संघर्ष हा आपल्यासमोर आल्याचं पाहायला मिळते. तर उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये आमदार गायकवाड यांनी शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केलेला. तर या गोळीबारात महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यामुळे गणपत गायकवाड यांना 11 दिवसांची पोलीस कोठडीसुद्धा सुनावण्यात आली होती. तर गायकवाड यांच्यासह तिन्ही आरोपींना 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ही देण्यात आलेली. तर मग या घटनेनंतर लगेचच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या दडपशाहीला कंटाळून हा गोळीबार केल्याचा आरोपसुद्धा कोर्टात केलेला आहे. त्यामुळे येत्या काळात या दोन गटातील संघर्ष आणखीन तीव्र होणार असे दिसून येत आहे. तर सुरुवातीला पाहिलं तर आमदार गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करीत मुख्यमंत्री eknath shinde यांनी वरचढ असल्याचं दाखवलं होतं. मात्र या प्रकरणात त्याच दिवशी कल्याण पश्चिम येथील बांधकाम व्यावसायिक जितेंद्र पारीख यांच्या तक्रारीवरून या प्रकरणात शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, अक्षय गायकवाड, राहुल पाटील, किरण फुलोरे, एकनाथ जाधव, सुनील जाधव आणि इतर 70 जणांविरोधात सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
त्यामुळेच या काही घटना आहेत त्याच्यावर शंका वर्तवली जाते. तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर पाहिलं तर आमदार गायकवाड यांच्याकडून आरोपसुद्धा हे केले जात असल्याने सोमवारीच मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी शिंदे गटाच्या 7 मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेटसुद्धा काल घेतलेली. त्यांनी यावेळी पाहिलं तर आमदार गायकवाड यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणण्याची मागणी केली. तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांचा गुंडांसोबतचा फोटो हा शेअर करून खळबळ उडवून दिलेली. त्यामुळे शिंदेच्या अडचणीत वाढ झालेली. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर खासदार श्रीकांत शिंदे यांचा गुंडासोबतचा फोटो हा समोर येताच यानंतरून आता पुण्यातील एका गुंडासोबत थेट मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीचा फोटो हा समोर आलेला आहे. ज्यामुळेच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा फोटो ट्विट करत महाराष्ट्रात गुंडाराज, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असं म्हणत सरकारवर टीका केलेली. तर खरं तर पुण्यातील गुंड निलेश घायवळ आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या या भेटीचा फोटो हा समोर आलेला, ज्यानंतर संजय राऊत यांनी हा फोटो ट्विट केला. ज्यात विशेष म्हणजे मागील काही दिवसांपासून राज्यातील बिघडलेली स्थिती, कायदा आणि सुव्यवस्था पाहता सत्ताधारी नेतेच गुंडांना आश्रय देत असल्याचा आरोप हा आता विरोधक करत आहेत. तर आता मग निलेश घायवळ कोण आहे याबद्दल बोललो तर निलेश घायवळ पुण्यात गँगस्टर म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर पुणे, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्यात विविध प्रकारचे 14पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. शस्त्राचा धाक दाखवून खंडणी मागणे यासारखे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर घायवळ हा टोळी करून गुन्हे करत असल्याने पुणे पोलिसांनी 2021मध्ये त्याच्या विरोधात मोक्काची कारवाईसुद्धा ही केली होती. त्यामुळे मग आता त्याच निलेश घायवळचा मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबतचा भेटीचा फोटो संजय राऊत यांच्याकडून ट्विट करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळेच यावर बोलताना राऊत म्हणाले की यापुढे मी रोज असं फोटो ट्विट करत राहणार आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गुंड टोळ्या भेटून काय चर्चा करतात, विरोधकांचे मुद्दे पाडण्यासाठी मदत करणार आहात का? मुख्यमंत्र्यांचा मुलाला भेटायला गुंडांची रांग लागली. वर्षावर रोज गुंड टोळ्यांच्या बैठकी होत आहेत. एक निवृत्त पोलीस अधिकारी हे घडवून आणतोय. तर नेहरूंनी देश आळशी बनवला तर तुम्ही काय करताय? गुंड टोळ्यांच्या हातात देश देताय का? असा प्रश्न यावेळी राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. आणि याच कारणास्तव इथे शिंदेच्या अडचणीत ही वाढ झालेली पाहायला मिळते. तर याशिवाय पाहिलं तर भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते आणि स्थायिक पदाधिकाऱ्यांमधील वादाविरोधात यापूर्वीसुद्धा अनेकदा वरिष्ठांकडे तक्रारी गेल्या होत्या. तर हे वास्तव आहे आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, कारण दोन्ही पक्षात समन्वय नाही. कोर्टाबाहेर भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली होती. जर समर्थनार्थ येणारे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होणार असतील तर कोणतेही कार्यकर्ते येताना घाबरतील. तर गोळीबाराच्या घटनेचे समर्थन करत नाही, पण कार्यकर्त्यांवर अन्याय नको अशी भूमिका भाजपच्या काही नेत्यांनी सुद्धा घेतलेली.
तर याशिवाय दुसरीकडे पाहिलं तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा भाजपचे सर्वसामान्य कार्यकर्ते संधीची वाट पाहत आहेत. शिंदे गट आणि पवार गट यांच्या कार्यकर्त्यांसोबत मिसळू शकत नसल्याचं म्हटलं जात आहे. दबक्या आवाजात भाजपचे सामान्य कार्यकर्ते आता पाहिलं तर युतीबद्दल थोडेफार बोलू लागलेले आहेत. मंत्री आणि नेत्यांपुढे ते बोलत नसले तरीही अंतर्गत धुसफूस भाजपला आगामी काळात भारी पडण्याची शक्यता यातून पाहायला मिळते. तर पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मतभेद झालेले दिसून येतात, ज्यात पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अजित पवार यांचे खासदार, आमदारांचे वर्चस्व असलेल्या मतदारसंघात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. तर कोकणात सुद्धा शिंदेंची शिवसेनेविरुद्ध भाजपचा संघर्ष सुरू आहे. तर रायगड जिल्ह्यातील भाजपचे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात आघाडी उघडलेली. तर तटकरे यांना पुन्हा लोकसभेचे तिकीट देण्यास भाजपच्या कार्यकर्त्यांचा विरोध असल्याचं म्हटलं जाते. त्यामुळे एकूण पाहिलं तर येत्या काही काळामध्ये आपल्याला शिंदे विरुद्ध फडणवीस हे सुद्धा चित्र पाहायला मिळू शकतं, असंच काही या सर्वांमधून दिसून येते आणि असंच काही सध्या बोललं जाते. तर मग अशात तुमच्यावर काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.